नमस्कार मित्रांनो, काय विठ्ठल नाना नवीन खरेदी करतायत? तर नक्कीच मित्रांनो, विठ्ठल नाना नवीन खरेदी करत आहेत. तर काय असणार आहे ही खरेदी आणि कुठली आहे हे आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आत्ताच आपण बघितलं 2-3 दिवसांच्या पाठीमागं लगातार 2-3 दिवस म्हणजे दोन नंदींची त्यांनी विक्री केलेली आहे. त्याचं पहिला बदला दिला, त्यानंतर नाग्याची विक्री केलेली आहे. आता तेजा देणार की नाही हे आपण बघू, पण तेजा देणार नाहीत, कारण की तेजा हा एक टॉपचा नंदी आहे. तो मैदानात गुलालाचा मानकरी होतोय, त्यामुळे त्याला नाना देणार नाहीत. त्यानंतर तेजाच्या जोडीला जो नंदी येणार आहे तो नक्की कुठला आहे हे आज आपण बघूयात. तर मित्रांनो, विठ्ठल नानांचे संभाजीनगरला येणं जाणं चालू आहे, सारखे दौरे त्यांचे चालू आहेत. तर त्यामधून असं दिसून येतोय की नक्कीच संभाजीनगरवरून विठ्ठल नाना एक नंदी घेणार आहेत का, तर असे आपल्याला खबर आलेली आहे. तर नक्कीच विठ्ठल नाना संभाजीनगरवरून एक नंदीची खरेदी करणार आहेत. ती खरेदी 1 कोटीपर्यंत पण असू शकते. कारण मित्रांनो, आपण बघितलं संभाजीनगरचे जे नंदी आहेत, एक जे नंदी पळतायत त्यांचं स्पीड बघून त्यांनी ते तिकडचं नंदी घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसंच हा नंदी जो आहे तो नंदी सेम टू सेम बकासूरसारखाच दिसायला पण असणार आहे. पण अजून त्याचं नाव आणि फोटो अजून त्यांनी अपलोड नाही केला. नंतर ना ते जेव्हा खरेदी करतील त्यावेळेस आपल्याला ते समजणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच तेजाच्या जोडीला हा नंदी आला की नक्कीच तेजा पण आणि ता नंदी पण आणि विठ्ठल नाना यांचं पण नाव अजून रोशन होणार आहे. मैदान गाजवण्यासाठी ही जोडी तेजाच्या जोडीला जो पाहिजे असा त्यांना त्यांना बैल मिळत नव्हता, पण आता तो मिळणार आहे. ते आणल्या लवकरच त्याची खरेदी करणार आहेत. तर नक्कीच आपल्याला बघायला चांगलं वाटेल मैदानामध्ये की ही जोडी पळताना. धन्यवाद.